टँकरने ठोकरल्याने दुचाकीवरील चिंचणे येथील वृद्ध जागीच ठार, दोघेजण जखमी. राजगोळी खुर्द येथील घटना. पेट्रोल डिझेल वाहतूक करणाऱ्या टँकरने ठोकरल्याने दुचाकीवरील वृद्ध जागीच ठार झाला. इतर दोघे जण जखमी झाल्याची घटना राजगोळी खुर्द येथील शाळेसमोर शुक्रवारी दुपारी घडली. मारुती बाबू पाटील वय 67 राहणार चिंचणे असे मृताचे नाव आहे. तर विष्णू दुंडापा तरवाळ वय 55 व सागर मसापा सुतार वय 34 दोघेही राहणार चिंचणे अशी जखमींची नावे आहेत. हे तिघेही कामानिमित्त राजगोळी खुर्द येथे आले होते. ते आवरून परत गावी जाताना पेट्रोल डिझेल करणाऱ्या टँकरने राजगोळी खुर्द येथील शाळेसमोर त्यांच्या दुचाकीला ठोकरले. त्यामध्ये दुचाकीवर मागे बसलेले मारुती हे टँकरच्या खाली फेकले गेले. त्यांच्या अंगावरून टँकरचे चाक गेल्याने ते जागीच ठार झाले. इतर दुचाकी चालक सागर व विष्णू हे दोघेही रस्त्यावर पडल्याने ते जखमी झाले. त्यापैकी विष्णू यांच्या डोक्याला गंभीर इजा झाली असून त्यांच्यावर बेळगाव येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मृत मारुती यांच्या पश्चात पत्नी, दोन मुलगे, मुलगी, सुना व नातवंड असा परिवार आहे.